नमस्कार, जय मल्हार, जय शिवराय, जय शंभूराजे, जय बाळोमा. तर बघा, आता दुपारचे जवळ दोन वाजत आलेले आहेत. आता आणल्यात आपण मेंढ्या पाणी पाजायला. तर इथं थोडंसं पाणी आवतं बरं का, एकदम असं स्वच्छ पाणी जिऱ्यासारखं. तर मेंढ्या काही काही पेत्यात, पेल्यात, बऱ्याच मेंढ्या पाणी पेल्यात इथं. आणि बाकीच्या अजून आता पुढं काही ते आपण रोज पाणी पाजतो त्या ठिकाणी काही पाणी श आहे, तर तिकडं पण जायचे पाणी पाजायला. तर म्हणलं चला इथं थोड्याशा येतात पाणी, काही थोडंसं इथं हे हिरवं गवत आहे. आज काही खाली वाड्याला जायला जमणार नाही, मग इथंच म्हणलं चारून घ्यावा थोडं आणि टाईमपास करायचा असंच आपल्याला पण. तर चालला आपला टाईमपास, इथं चाललं आहे बांधकाम. तर बघा चरतात अशा मेंढ्या, चरा चाललंय चारायचं काम. इथं शेजारी चाललंय शेतकऱ्यांचं खत टाकायचं काम. आपलं पण चाललंय मेंढ्या चारायचं काम. ज्याचे त्याचे कामं ज्याने ते जे त्यांनी केलीच ज्याने त्यांनी केलीच पाहिजेत. <clears throat> आणि झाली सर्दी, त्याच्यामुळं आवाज पण बदलला आहे. पण आपलं काय सर्दी न पडसं म्हणून चालत नाही, आपल्याला आपलं काम करावंच लागत. मेंढ्याचं चारणेच भाग पडते. बघा मेंढ्या कशा चारतात. हिरवं फुटलेलं गवत इथं थोडं हिरवं आहे ना, वल्ल आहे रान, त्याच्यामुळं <clears throat> इथं चरायला पण आहे थोडं हिरवं हिरवं गवत आहे, त्याच्यामुळं खात्यात त्या चरात्यात. बघा. हर्रे. तर बघा चरात्यात मेंढ्या अशा मस्तपैकी. आज आहे शनिवार, सर्वांना जय हनुमान, जय बजरंगबली. आजचं आज सकाळी झेंडूचं वावर होता आपल्याला चरायला. तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये, शॉर्ट व्हिडिओमध्ये बघायला नक्कीच भेटला असेल तुम्हाला. आणि बघा आपला जावळे असा चरवतोय. हा एक जावळे आपल्याकडे बरं का. तर असे चार जावळी होते आपल्याकडं, एक देवाचा होता, आता तीन आहेत. आणि मेंढीला बघा किती दम लागलाय, ऊन भरपूर आहे त्याच्यामुळं तिचा पाय पण दुखतोय. <clears throat> तर बघा शेळ्या पण चरात्यात, पाठीमागून शेळ्या आल्यात. पाड्या पाठीमागं होतं कलिंगडाचं वावर होतं पाठीमागं, कलिंगडाचं वावर संपलं आहे आता.
हो ना, येईन येईन.
कलिंगड काढले, त्यात खरबूज लावलं आहे आता. तर यावर्षी कलिंगडाचे काय शेतकऱ्यांचे काय पैसे नाही झाले, नाही तर दरवर्षी कलिंगडाला चांगले बाजार असतात यावेळेस या टायमिंगला, पण आता काही नाही आहेत एवढे बाजार.
जय शिवराय,
आणि
बाबा हो ना, तोच विषय चाललाय माझी दा भरपूर दादांचे अजून लग्न बाकी आहेत. फोन करतो दा. तर आता पावबादाचं लग्न आहे होळीला, माझ्या आशूभाऊचं पण लग्न बाकी आहे, समाधान भाऊचं पण लग्न बाकी आहे, काळूदादाचं पण लग्न बाकी आहे. त्यामुळे मी प्रार्थना करते लग्नाला का माझ्या भावांना पटापट मुली भेटू दे म्हणून.
चाललंय लाईव्ह पण चालू आहे आपली दुसऱ्या मोबाईलवर आणि इकडं व्हिडिओ पण चालू आहे.
हो भाऊ
तर बघा हे डवळं कुकरू मस्तपैकी असं एकदम मस्त कलर आहे छान त्याचा, चरात आहे ते पण. आणि तिकडं पलीकडं चरते आपली खिलारी,
मी लय लेट जेवण करतात
खिलारी गाई पण चरत आहे.
पावदादा म्हणत आहे अमोल ढेंगरे हे पावबा.
आणि आपला मंत्री त्या तिकडं उंच जागेवर गेलाय, दिसतोय का मुंडकं दिसतंय बघा त्याचं फार. यो मंत्री चल, यो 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 चल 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 चल. तर खूप लांब गेला होता रस्त्याने फिरत फिरत बघायला. तर जसं काय मंत्री या वाड्यावर असलो जसं काय तेच काम बघतोय सगळं चारा पाण्याचं, अशी त्याची ॲक्शन असते. लांब लांब जाऊन फिरून येणार, सारखा इकडं जाय तिकडं जाय, थकत पण नाही तो, त्याला सारखं फिरावं लागत, एक जागेवर कधीच बसणार नाही. त्या बघा आलाय तिकडून, बघा पळत पळत कसा आलाय. चल रे.
बोला, संतोष दादा बोला.
तर बघा आला, गपरे चल, आलाय लगेच चक्कर मारून. तर बघा असा आहे व्हिडिओ. आणि बघा सर्वांनी व्हिडिओ आवडला तर नक्कीच कमेंट करून सांगा कसं काय वाटलं आहे सर्वांनी. तर थांबू याच ठिकाणी. सर्वांना रामकृष्ण हरी, जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद सर्वांना, जय बाळूमामा.